महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार आणि पणन मंत्री तथा सातारा जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, कराड उत्तरचं 25 वर्ष ज्यांनी नेतृत्व केलं आणि सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचंही नेतृत्व केलं, ते आदरणीय श्रीयुत बाळासाहेब पाटील साहेब यांचा वाढदिवस आहे. आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देत असताना मी निश्चित सांगेल की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या 25 वर्षामध्ये एक संयमी, शांत, सुसंस्कृत आणि कुठेही त्या ठिकाणी कुठल्याही कामाचा उगाच गाजावाजा न करणारं एक अतिशय चांगल्या पद्धतीचं नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते श्रीयुत बाळासाहेब पाटील. माझा 15 वर्षापूर्वी म्हणजे 2009 साली मतदारसंघाची रचना बदलली आणि त्यावेळेला आदरणीय बाळासाहेब पाटील साहेब हे कराड उत्तर हा जो मतदारसंघ झाला त्या मतदारसंघामध्ये या आमच्या गावाचा समावेश झाल्यानंतर, धामनेरचा समावेश झाल्यानंतर त्यांचा माझा संबंध आला आणि तो पुढे जवळून, खूप जवळून संबंध आला. आणि मग मी पाहिलं की ते ज्यावेळेला राज्याचे सहकार मंत्री झाले त्यावेळेला त्यांच्या कामकाजाची पद्धत पाहिली. योगायोगानं मलाही त्यांच्या आणि आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून राज्याच्या राज्यलेखा समितीचं अध्यक्षपद मिळालं आणि मग सातत्यानं सहकार शी संबंधित असल्यामुळं साहेबांबरोबर जवळपास रोजचाच संबंध आला. आम्ही काही मंडळींना आम्हाला असं वाटतं की आदरणीय साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी मी वेगवेगळ्या पद्धतीनं थोडंसं सायरन वाजवत जावं, अमुक करावं, प्रोटेक्शन वाढवावं, 4 गाड्या घ्याव्यात, अमुक करावं, परंतु कुठंही आपला स्वतःच्या या सगळ्या गोष्टीचा डामडौल बाजूला ठेवून एक अत्यंत साध्या प्रकारची वागणं, साधं वागणं, म्हणजे आपण म्हणतो उच्च विचारसरणी आणि साधं वागणं, या पद्धतीचं हे नेतृत्व आहे. त्यामध्ये सह्याद्री कारखाना असू द्यात किंवा अन्य संस्था असू द्यात, त्या जरी बघितल्या आपण तरी सह्याद्री कारखान्याचा ऊस दर हा जाहीर करताना त्या सभासदांना मेसेजवर कळतं की आपल्याला तर एवढा दर जाहीर झाला. त्याचं कुठेही बातमीत रूपांतर, त्याची मोठे वल्गना करणं, त्याचं फार मोठं क्रेडिट त्या ठिकाणी कसं मिळेल याचं पाहणं, या कुठल्याही गोष्टी आदरणीय बाळासाहेब पाटलांनी कधी केलेल्या आपल्याला पाहायला मिळत नाहीत. गेल्या 15 वर्षामध्ये इतका जवळून संबंध आला आणि मी पाहिलं की हे असं आमदार म्हणून त्या ठिकाणी एखादी व्यक्ती त्या ठिकाणी काम करते हे कुठेही आपल्याला पाहायला मिळत नाही. आज बघितलं की राज्याच्या राजकारणामध्ये जर आपण पाहिलं तर सत्तेसाठी किंवा आपल्याला काहीतरी मिळावं, आपण कुठंतरी त्या ठिकाणी पदावर जावं आणि आपल्या भविष्याचा काहीतरी वेध आपण घेत असताना बदल करावा, अशा भूमिका जवळपास सगळ्याच कार्यकर्त्यांना निश्चितपणानं वाटतात. परंतु बाळासाहेब पाटलांकडे आपण जर बघितलं तर त्यांची भूमिका ही तीच असते. ते म्हणतात नाही, मग हे असं केलं तर मनाला पटत नाही. त्यांची आंतरिक भावना अशी आहे की मनाला पटत नाही आणि मग आपण जिथं आहोत तिथून मग इकडं तिकडं जाणं येणं हे काही त्यांना पटत नाही आणि म्हणून त्याच ठिकाणी स्टेबल राहून लोकांच्यामध्ये समरस होणं, लोकांपर्यंत पोहोचणं आणि त्यांच्यासाठी जे जे करता येईल ते ते आपलं करत राहणं, आपल्याला जेवढं करता येतं तेवढं करणं, अशा पद्धतीचा एक सकारात्मक विचारसरणी असलेला हा नेता आहे. मी त्या ठिकाणी त्यांच्याबद्दल सांगताना निश्चितपणे सांगेल की कोरोनाच्या कालखंडामध्ये सुद्धा इतकं त्यांनी प्रचंड काम केलं, परंतु त्याच्या कुठेही गवगवा केला नाही त्या कामाचा. आजही त्या ठिकाणी म्हणजे गेल्या 15 वर्षामध्ये आमच्या या कराड उत्तर मतदारसंघामध्ये, त्याच्या अगोदर 10 वर्ष कराड मतदारसंघ होता, यामध्ये केलेल्या कामामध्ये आपण जर उहापोह केला तर कुठेही त्याबद्दल त्या ठिकाणी त्यांचा गवगवा आपल्याला दिसून येत नाही. बऱ्याच जणांना असं वाटतं, आम्हालाही वाटतं की मार्केटिंग त्या ठिकाणी आता हे जग मार्केटिंगचं आहे, खूप मोठ्या प्रमाणामध्ये मार्केटिंग करणं गरजेचं आहे आणि सारखं वाजवलं तर लोकांना त्या ठिकाणी करतं, कधी कधी रिटून बोललं पाहिजे. बाळासाहेब पाटील साहेबांनी त्यांच्या कालखंडामध्ये कारकिर्दीमध्ये एकही काम, एकाही कामाचा नारळ हा निविदा प्रक्रिया पूर्ण झाल्याशिवाय फोडलेला नाही. हे एक त्यांचं वेगळेपण आहे. म्हणजे बरेच नेते त्या ठिकाणी आश्वासने देतात, नारळ फुटले जातात, दोन दोन वेळा नारळ फुटतात, परंतु त्या कामाचं त्या ठिकाणी पुढं काही होत नाही. मात्र यांच्या बाबतीमध्ये जर कामाची निविदा प्रक्रिया पूर्ण झाली तरच त्या ठिकाणी त्या कामाचं ते नारळ फोडतात, अन्यथा तिकडे ते वळून सुद्धा पाहत नाहीत. अशा प्रकारचं हे नेतृत्व आहे. कार्यकर्त्यांना बरं वाटावं म्हणून बोलून त्या ठिकाणी करू आपण, नक्की होईल, 100% करू, होऊन जाईल, असं कधीही ते सांगत नाहीत. जे काम होणार असेल, जे त्या नियमात बसत असेल, त्या चाकोरीबद्ध पद्धतीने चालणारं हे नेतृत्व आहे. बऱ्याच वेळेला आमच्यासारख्या काही कार्यकर्त्यांना खटकतं, आम्ही म्हणतो द्या साहेब बोला की काय त्याला फरक पडतो, असं बोलतो कधी कधी आम्ही त्यांना, आणि मग ते तरी सुद्धा ते मान्य करत नाही. तर मग नंतर आम्हाला वाटतं की अरे बरोबर आहे, ते त्यांनी केलं तेच बरोबर आहे. म्हणजे असं एक प्रगल्भ विचारसरणी असलेलं नेतृत्व आहे. मी नेहमी त्यांना म्हणतो की कुठल्याही मतदारसंघातल्या गावामध्ये गेल्यानंतर तिथल्या कमीत कमी 50-50 लोकांची, तरुण असेल वयस्कर असतील, त्या लोकांची नावासह त्यांची हाक मारतात, ते त्यांना नाव घेऊन हाक मारतात. मग मी त्यांना विचारतो बऱ्याच वेळेला की साहेब हे कसं काय हा गुण तुमच्यामध्ये, म्हणजे असं बोललं जायचं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये की शरद पवार साहेब चांद्यापासून बांद्यापर्यंत राज्यातल्या प्रत्येक गावामध्ये एखाद दुसऱ्या व्यक्तीचं तरी नाव शरद पवार साहेब सांगतात, त्यांच्या ते ह्याच्यामध्ये असतं मेमरीमध्ये, असं बोललं जायचं. आणि मग मी बऱ्याच वेळेला बाळासाहेब पाटील साहेबांना सुद्धा बोलतो की हे गुण पवार साहेबांकडून त्या ठिकाणी तुम्हाला आलेत का उपजतच तुमच्याकडे ते गुण आहेत हे कळत नाही, परंतु मी त्यांच्यासोबत बरंच काम केलं आणि म्हणून मला माहिती आहे की गावात गेल्यानंतर तिथल्या कार्यकर्त्यांची, जुन्या नव्या कार्यकर्त्यांची ते नावासह त्यांना हाक मारतात आणि हा त्यांच्याकडचा मोठा गुण त्या ठिकाणी मला दिसून येतो. आज राज्याच्या राजकारणामध्ये काही उलथापालथ होऊ देत, परंतु पराभव झालेला असू देत, परंतु त्याला समर्थपणे त्या ठिकाणी पुढं जाऊन साहेब त्या ठिकाणी सातत्यानं काम करतायत. आणि म्हणून त्यांना शुभेच्छा देताना वाढदिवसाच्या दिवशी त्यांनी उपस्थित राहावं, कार्यकर्त्यांनी मोठा कार्यक्रम करावा, त्यांचा सन्मान करावा, असं ज्यावेळेला आम्ही त्यांच्यापुढे मांडतो त्यावेळेला ते म्हणतात की तसं जर केलं तर पुन्हा मी जिथं असेल तिथं कारखान्यावर किंवा कराडला लोकांना यावं लागणार, स्वतःच्या खर्चानं यावं लागणार आणि तिथं त्या ठिकाणी शाल श्रीफळ घेऊन यायला लागणार. एवढे व्याप त्यांना कशासाठी द्यायचे? आणि म्हणून ते कधीही वाढदिवस साजरा करत नाहीत की माझ्या कार्यकर्त्यांना या प्रकारचा माझ्यासाठीचा वैयक्तिक त्रास त्या ठिकाणी होता कामा नये, म्हणून ते त्या ठिकाणी स्वतःचा वाढदिवस सुद्धा साजरा करत नाहीत. असं इतकं वैचारिक पातळी असलेलं नेतृत्व, एक सुसंस्कृत नेतृत्व हे त्या ठिकाणी कराड उत्तर मतदारसंघामध्ये निश्चितपणानं आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या सोबत आहे. आणि म्हणून 29 तारीख हा त्यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी माझ्या धामणेरवासियांच्या वतीनं शुभेच्छा देताना मी त्यांना त्यांचं आरोग्य त्यांना अत्यंत चांगल्या प्रकारचं आरोग्य लाभावं, त्यांना दीर्घायुष्य लाभावं आणि समाजाची सेवा करताना राजकारणामध्ये सुद्धा पुढं त्यांना निश्चितपणाने यश मिळावं अशा प्रकारची परमेश्वराकडे प्रार्थना करतो. त्यांना मनापासून आमच्या सर्व गाववासियांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो.